महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा. Ration card will be closed. या लोकांचे रेशन कार्ड 1 ऑक्टोबरपासून होणार कायमचे रद्द. जाणून घ्या संपूर्ण माहिती. आपण राज्य शासनाचा एक मोठा निर्णय आहे, त्याबद्दलची माहिती घेणार आहोत. लोकांचे अनेक असे प्रॉब्लेम्स आहेत, त्यावरती शासन आपले काम करत असते. पण सरकारने असे सांगितले आहे की काही लोकांचे रेशन कार्ड आहे ते 1 ऑक्टोबरपासून कायमचे रद्द होणार. तर त्याबद्दलची आता आपण माहिती जाणून घेऊया. शासनाचा एक मोठा निर्णय येथे आलेला आहे. या लोकांच्या रेशन कार्ड आहेत ते बंद होणार आहे. 1 ऑक्टोबरपासून कायमचे रेशन कार्ड बंद करण्यात येणार आहे. तर ती ही लोक कोण असणार आहेत आणि यांचं काय रेशन कार्ड बंद होणार आहे याबद्दलची माहिती सविस्तर जाणून घेऊया. सरकारकडून नागरिकांच्या लाभासाठी विविध योजना राबवल्या जातात. त्यापैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे रेशन कार्ड योजना. या योजनेमध्ये रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांना एक महत्त्वाची बातमी दिली जाते की राष्ट्रीय अन्न सुरक्षा आहे. या योजनेअंतर्गत त्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे असते. ती जर केलेली नसेल तर येत्या ऑक्टोबर महिन्यापासून त्यांचं रेशन कार्ड बंद करण्यात येणार आहे, असा राज्य सरकारने सांगितले आहे. पण या माहितीनुसार मिळालेली जी माहिती आहे त्यानुसार 3 सप्टेंबरपर्यंत जर कोणी एक eKYC केली तर त्यांचे रेशन कार्ड चालू राहणार आहे. परंतु जर केली नसेल तर संबंधित लोकांना पुढील महिन्यापासून रेशन दिले जाणार नाही. विशेषतः 31 ऑक्टोबरपर्यंत ही eKYC न केलेले जे व्यक्ती असणार आहेत त्यांना हा प्रॉब्लेम येणार आहे, या अडचणी येणार आहेत असे सांगण्यात आलेलं आहे. त्याबरोबरच राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना आहे, त्याच्या अंतर्गत POS मशीनद्वारे बायोमॅट्रिक KYC करणे देखील आवश्यक असणार आहे. या प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयाकडच्या आहेत, त्यांनी देखील मान्यता दिलेली आहे. सरकारने ती सक्तीने लागू केलेली आहे. त्यासोबतच जर ही प्रक्रिया 30 सप्टेंबर पूर्वी पूर्ण रद्द केली तर त्यांचे रेशन कार्ड आहे ते रद्द करण्यात येईल असे सांगण्यात आलेले आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live all.